मी तिघी जणी इथून चाललेलो आहे विघ्नहर्ता पार्कमधून. आपल्या श्रीराम प्रभूची मिरवणूक निघणार आहे, तर आम्ही चाललेलो आहे. बाकी मंडळी आम्हाला पुढे पुढे थांबलेले आहेत.
अध्यक्ष आदरणीय श्री दीपकजी गुप्ता यांच्या वतीने सर्व रामभक्तांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आपण अतिशय योग्य प्रकारच्या रचनेत या ठिकाणाहून निघणार आहोत, तरी आपण सर्वांनी दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करणं अपेक्षित आहे. अगदी थोड्याच वेळात आपल्याला ही शोभायात्रा या ठिकाणाहून काढायची आहे, तरी सर्व रामभक्तांना विनंती आहे की आपण जे काही आपले फेटे बांधण्याचा किंवा इतर काही कार्यक्रम आहेत त्या संदर्भात जे सूचना येतील त्या आपण काटेकोर पाळायच्या आहेत. जय श्रीराम.
थांबा थांबा, बोला बाय. ए बाजूला हो. काय अशा नारापोड.
मेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशया. रामं देवादश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नाम तीर्थगणेन ते संसारि नरो नमः. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापति सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं.
राम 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 जय राम राम. जय राम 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 जय जय राम राम राम. राम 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 जय जय राम राम राम. राम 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 जय जय राम राम राम. राम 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 जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम. ज्ञान सर्वत्र कारण तिन्ही नवनीता जस एक हरी एक माझी वरदान. नामदेवा पाठ हा वैकुंठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हे गुणाकार निर्गुण अगुणा निर्गुणा गुणाचे अगुणा अव्यक्त निराकार नाही साकार. मोक्ष आला भाग्य विना. ज्ञानदेव गोडी संगाची सजनी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. सर्वता प्रमाण पाठक करण. नाही जाती भक्तीचे पतिता भक्त. आनंद वाचावा बरवती बरवा. ज्ञानदेवा प्रमाण अंत हरिधान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. अंदाजे संगती मन मार्ग गती. रामकृष्ण वाचा भावा हा जीवाचा. एक.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमे, नामाचे विमुख नर पापिया. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरे. हरी मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे उच्चारणे अनंत पाप राशी. पूर्ण अग्नी मेळे समरस झाले. हरी उच्चारण मंत्र
करा, मजा करा, मजा करा. भेटे बिटे.
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा. भाव बळे आकळे विना कळे. हरी सर्व घेता भूमीवर. ज्ञानदेव म्हणे निवृत्त निर्गुणा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. रामाचे हरे समाधुके बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. ऋतू निधी अवधूता उपाधी. ज्ञानदेवी रम्य रमल समाधान. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. नित्य सत्य मुक्त हरिपाठ जाती. रामकृष्ण उच्चार अनंतराशी. हरी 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 मंत्र हा शिवाचा. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. एक नाम हरे द्वैत नाम रामाभूती भूता समान श्री हरी. सर्वागती राम देहा देवा चित्ते हरी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरी बुद्धी ददो पुनर राम कृष्ण नामे पार कुमार. जय पार कुमार हरे जय पार कुमार. जय पार कुमार हरे जय पार कुमार. जय पार कुमार. जय पार कुमार हरे जय पार कुमार. जय पार कुमार हरे जय पार कुमार. जय पार कुमार.
पाहिला का माझा राजा राम राम राम, कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम. जय श्री राम, जय हनुमान, जय श्री राम, जय हनुमान. कोणी पाहिला का माझा राजा राम, कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम. जय श्री राम, जय हनुमान, जय श्री राम, जय हनुमान. राम लक्ष्मण सीता माई वनवासाला कैकै पायी. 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 कोणी पाहिला का माझा राजा राम राम राम.